कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ.
लिंगायत समाजाच्या विविध मागण्यांसाठी आग्रही भूमिका घेणार राजेंद्र भिंगे. शिवा संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी राजेंद्र भिंगे यांची निवड. संघटनेची भूमिका मांडण्यासाठी पंढरपुरात पत्रकार परिषदेचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी. संपूर्ण भारतभर लिंगायत समाजाच्या विविध प्रश्नांसाठी व न्याय हक्कासाठी लढा देत असलेल्या शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र भिंगे यांची निवड झाल्यानंतर पंढरपूर येथे त्यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून संघटनेची भूमिका मांडली. यावेळी भिंगे यांनी सोलापूर जिल्हा शिवा संघटनेचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू असून लिंगायत समाज बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी आपण सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर विभाग या माध्यमातून शिवा संघटनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सोपवलेली जबाबदारी पंढरपूर विभागात चांगल्या रीतीने पार पाडू असा विश्वास दिला. यावेळी त्यांच्या समवेत शिवा संघटनेचे पदाधिकारी व पंढरपूर येथील लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना भिंगे म्हणाले की गाव तिथे शाखा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून संघटनेचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्यात येणार असून संघटनेच्या माध्यमातून रोजगार, कला, क्रीडा आणि शैक्षणिक व आरोग्य याबाबीशी निगडीत विविध प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचे सांगितले.
संघटना यांच्यामार्फत पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश आमचा एकच आहे. आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या समाजाचे जे प्रश्न आहेत, फक्त लिंगायतच नाही, इतर बी बहुजन आहेत आमच्या. आमची संघटना फक्त लिंगायतला घेऊन चालणार नाही. काही लोकांचा समज असा होतो की त्यात लिंगायतचा उल्लेख आहे म्हणून फक्त ती लिंगायतलाच घेऊन चालणारी आहे, लिंगायत लोकांचेच प्रश्न मार्गी लावणारी आहे, इतर लोकांकडे, इतर जाती धर्माकडे लक्ष न देणारी आहे. तर हा समज आहे, हा जो गैरसमज आहे, हा लोकांनी पहिला काढून टाकावा. आमची जी शिवा संघटना आहे ही सर्वांसाठी आहे, सर्व जाती धर्मांसाठी आहे, सर्व नागरिकांसाठी आहे. जे गरजवंत आहेत, ज्यांना अडचणी आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत, आमच्या लिंगायत बांधवांचे प्रश्न असतील, इतर काय प्रश्न असतील बहुजनांचे, ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करणारी आमची संघटना आहे. त्याच्यामुळं आमचे जे मनोहर धोंडे सर आहेत यांनी आम्हाला प्रखरतेनं ज्यावेळेस माझी नियुक्ती केली त्यावेळेस सांगितलं, राजेंद्र तुम्हाला फक्त माफक ह्याच्यात काम करायचं नाही, फक्त लिंगायत समाज म्हणून करायचं नाही, तर तुम्हाला इतर तुमचा मित्रपरिवार असेल, तुमचे धनगर बांधव असतील, कोळी बांधव असतील, बहुजन समाज असेल, मराठा बांधव असेल, या सर्वांना घेऊन चालायचं आहे. दलित बांधव असतील, सर्वांना घेऊन चालायचं आहे. सर्वांचे प्रश्न तुम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत, मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण वेळ द्यायचा आहे. यासाठी याचा उल्लेख हे समजावं यासाठी आजची ही पत्रकार परिषद शिवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज घेतलेली आहे.
मागण्या, प्रमुख मागण्या
आहेत तुमच्या प्रमुख?
आमच्या प्रमुख मागण्या बघून सांगितलं चालेल.
काय सांग.
आमची प्रमुख मागणी आहे गाव तिथे शाखा. आमचं पहिलं उद्दिष्ट आहे, मागणी नाही, ही आमचं उद्दिष्ट आहे. कारण गाव तिथं शाखा, त्याच्यामुळं आम्ही कानोकोपऱ्यात पोचलो जाईल आणि त्या कानोकोपऱ्यात पोचल्यामुळं आम्हाला सर्व अडीअडचणी तळागाळातल्या समजल्या जातील. मग त्यामुळं आमचं पहिलं उद्दिष्ट गाव तिथे शाखा आहे. मग त्याच्यातनं त्या लोकांच्या काय मागण्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, तळागाळातले, ग्रामीण भागातले, शहरातले नाही का, वाड्या वस्त्याचे, हे आम्हाला समजतील. त्यानंतर आम्ही ते जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि मार्गी लावूच. दुसरा विषय, मंगळवेढा शहर पंढरपुरापासून साधारण एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि तिथं लिंगायत समाज जास्त आहे. पण लिंगायत समाजाचा असा विषय नाही. महात्मा बसवेश्वर सर्व समावेशक होते. महात्मा बसवेश्वर हे सर्व समावेशक होते. त्यांनी जगाला समतेचा, शांततेचा म्हणजे उपदेश केलेला आहे, सल्ला दिलेला आहे. तर त्यांचं स्मारक हे मंगळवेढ्यात शासनानं मान्य केलेलं आहे. शासन आम्हाला शासनानं ग्वाही दिलेली आहे की मंगळवेढ्यात तुमचं स्मारक आम्ही चांगल्या पद्धतीनं उभा करू, जेणेकरून त्याचा महाराष्ट्रात विचार केला जाईल, महाराष्ट्रात ते उल्लेखनीय होईल, असं आम्हाला शासनाच्या वतीनं सांगितलं गेलेलं आहे. परंतु अद्यापपर्यंत त्याचा पाठपुरावा शासनानं केलेला नाही. तर आमचं ते महत्त्वाचा विषय आम्ही मार्गी लावणार आहे. ती आमची मागणी जी आहे शासनाला असेल, मंगळवेढा नगर परिषद असेल, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. ही आमची महत्त्वाची मागणी. तिसरा विषय, लिंगायत महामंडळ. आता तुम्हाला माहीत आहे पत्रकार बांधवांनो की महाराष्ट्रात लिंगायत समाज किती आहे. तर राज्य शासनानं, महाराष्ट्र शासनानं आम्हाला फक्त 50 कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर 50 कोटीमध्ये काही होत नाही आमचं, एका जिल्ह्याचं सुद्धा भागत नाही. शापूरकर साहेब, 50 कोटीमध्ये तुम्हाला माहीत आहे किती मागणी आहेत, किती प्रश्न आहेत. 50 कोटी निधी फार त्रुटक आहे, अजिबात तो पुरवणी पडणार नाही. तर शासनाला आम्ही आमचा तो निधी लिंगायत महामंडळाचा कमीत कमी 500 कोटी तर द्यावा, ही आमची मागणी आहे. विषय चौथा, यमाई तलाव, जे अतिशय सुंदर ठिकाण आहे इथलं पंढरपूर शहराचं, त्या ठिकाणी एक बेट आहे रिकामं. त्या बेटावर पंढरपूर नगर परिषदेला आमची मागणी आहे, त्या बेटावर महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्यांनी तिथं सुशोभीकरण करून ते उभा करावं, ही आमची मागणी आहे. तसेच इयत्ता दहावी, पाचवीपासून दहावीपर्यंत त्या अभ्यासक्रमात आमचे महात्मा बसवेश्वर ज्यांनी जगाला समतेचा, शांततेचा उपदेश केला, त्यांचा धडा, त्यांच्या विचारांचा धडा एक अभ्यासक्रमात असावा, तो धडा त्यांनी घ्यावा, अशी शासनाला आमची ही बी महत्त्वाची आणि मुख्य मागणी, ज्याच्यामुळं सर्व समाजाला, सर्वांना, सर्व घटकांना पाचवीच्या विद्यार्थ्यापासून ते समजलं गेलं, ते त्यांचं पूर्ण मेंदूत बसेल की महात्मा बसवेश्वर कोण होते, त्यांनी जगाला काय उपदेश केला. ते फक्त लिंगायत समाजाच्या चौकटीत बसणारे नव्हते, त्यांचे विचार किती मोठे होते काय हे समजलं जाईल. त्या पद्धतीने तो विचार पुढे येईल महात्मा बसवेश्वरांचा. ही एक आमची महत्त्वाची मागणी. दुसरा विषय आता अतिशय संवेदनशील विषय हा जात पडताळणी. जात पडताळणीच्या अडचणीचा पाठपुरावा आम्हाला करायचा आहे. आता तुम्ही बघताय ओबीसीचं काय चाललंय, मराठा समाजाचं काय चाललंय, इतर समाज असतील काय चाललंय, किती गरज आहे जात पडताळणी किंवा जातीचं सर्टिफिकेट मिळणं, तो पुरावा मिळणं किती गरजेचं आहे. त्याच्यावर अर्थकारण सगळं अवलंबून आहे, शिक्षण अवलंबून आहे लोकांचं, म्हणजे सर्वच गोष्टी त्यांच्या त्याच्यावर अवलंबून आहे.
व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.